म्हणून मला विचारण्यापेक्षा काँग्रेसवाल्यांना विचारलं पाहिजे ना. त्यांच्या युतीची भीती आम्हाला असून उपयोगाचं काय? आमच्यासमोर कुठची जरी आघाडी असली तरी आम्ही जिंकणार आहोत. त्यांच्या युतीची भीती काँग्रेसला असणार आहे. त्यामुळे काँग्रेसनं याचं उत्तर दिलं पाहिजे की त्यांची युती झाली पाहिजे, नाही झाली पाहिजे, हे काँग्रेसनं त्यांना सांगितलं पाहिजे. कारण काँग्रेसच्या ताकदीवर जी काही मुस्लिम बांधवांची मतं लोकसभेला आणि विधानसभेला युबीटीला पडली, याचं कारण फक्त आणि फक्त काँग्रेस होतं. काँग्रेसच्या जवळ गेल्यामुळं युबीटीला हा मतांचा आकडा गाठता आला. पण हा जो तुम्ही मला दोघांच्या युतीचा प्रश्न विचारलेला आहे, हा तुम्ही काँग्रेसला विचारला पाहिजे, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना विचारला पाहिजे.
ओबीसी आरक्षणासाठी पंधरा तारखेला राज्यभर मोर्चे आणि आंदोलनं होणार आहेत प्रत्येक जिल्हाधिकारी ठिकाणी किंवा तहसीलदार ठिकाणी. तर ओबीसी देखील आता आक्रमक होताना पाहायला मिळतात मराठा आंदोलनाच्या नंतर.
राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अनेक वेळा हैदराबाद गॅजेटियर लागू केल्यानंतर शासनाची भूमिका ही स्पष्ट केली. शिवसेनेचे मुख्य नेते Eknath Shinde साहेबांनी देखील ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही देखील सगळ्यांनी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी केलं जाणार नाही. जो जी आर काढलेला आहे तो मराठवाड्याच्या संदर्भातला जी आर आहे, त्याच्यावर जे काही खुलासे करायचे आहेत ते उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब करतील. आणि ओबीसीच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेटची सब कमिटी नेमण्यात आलेली आहे, त्याच्यात देखील अनेक चांगले निर्णय होऊ शकतात.
तर हैदराबाद गॅजेटनुसार जर समजा प्रमाणपत्र दिली गेली तर आमशा पाडवी म्हटले की मी सत्तेतून बाहेर पडेन म्हणून.
तर मी आमशा पाडवींशी बोलतो, ते Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आमदार आहेत, माझे सहकारी आहेत, त्यांच्याशी आम्ही बोलतो, त्यांची भूमिका समजून घेतो आणि मग त्याचा खुलासा करतो.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये म्हणजे ठिणगी पडलेली आहे किंवा वाद होता असं कळतंय. म्हणजे यापूर्वी ड वर्ग महानगरपालिका होत्या, त्याच्यामध्ये बिगर सनदी अधिकारी तुम्ही नेमणूक करू शकत होतात, पण मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं आहे की आता तुम्हाला ते सनदी अधिकारीच नेमावे लागणार आहेत.
मग याच्यामध्ये ठिण ठिणगी कुठं पडली?
नाही, पण मुख्य
त्या ठिणगी कुठं पडली आणि तुम्हाला कुठं दिसली?
नगरविकास खात्याचे सगळे जे निर्णय मुख्यमंत्र्यांचा सध्या इंटरफिअरन्स या पार्श्वभूमीवर काय?
नाही नाही, हा तुमचा ओरा असतो, तुमची सूत्रांकडची माहिती असते. माननीय Eknath Shinde साहेब आणि देवेंद्रजींमधलं बॉन्डिंग हे अतिशय चांगलं आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. काल स्वतः माननीय Eknath Shinde साहेब उपराष्ट्रपतीपदांच्या शपथविधी शपथविधीसाठी देखील गेले होते. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी एखादा जर नगरविकासचा निर्णय घेतला तर ते शिंदेसाहेबांशी चर्चा करून घेतात. आता ती चर्चा करत असताना आम्हाला सगळ्यांना सांगावं किंवा तुम्हाला सांगावं असं काय त्यांच्यावर बंधन असू नये. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कुठेही वाद नाही. तुमच्याकडे जी काही बातमी पोचवली जाते ही विरोधकांकडनं पोचवली जाते, कारण त्यांना हे बघवत नाही की सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे.
ओ बी सीवर अन्याय न होता हैदराबाद गॅजेटरी सरकारनं लागू केलेलं आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक एन डी ए जिंकलेला आहे. हे काही लोकांच्या अंगवळणी पडत नसल्यामुळं हे काहीतरी नवीन वाद निर्माण झाले तसं दाखवायचं आणि स्वतःची मताची पोळी भाजून घ्यायची, हे काही लोकांचं राजकारण आहे. त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलेलं बरं.
भारत पाकिस्तान अ, सामन्यासंदर्भात देखील अ, एक अ, ठाकरे गटाकडून आवाहन करण्यात की सामन्यावर बहिष्कार घाला आणि अ, पंतप्रधानांना देखील आव्हान देण्यात आलेलं आहे.
सर, याच्यामध्ये uddav Thakre असं म्हणाले की सध्या देशभक्तीचा व्यापार सुरू आहे आणि या म्हणजे ऑपरेशन सिंदूर थांबवण्याची जी गोष्ट म्हणजे सातत्याने ट्रम्प जे म्हणतात की आम्ही थांबवलं, त्याबद्दल आता काही राजनाथ सिंह सांगणार आहेत का किंवा बोलणार आहेत का, असं देखील ते स्टेटमेंट याला जोडून.
या बाबतीमध्ये लोकसभेमध्ये माननीय पंतप्रधानांनी देशाची पूर्ण भूमिका मांडलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची सैन्यानं देखील मांडलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर आक्षेप घेणं म्हणजे देशभक्तीवर आक्षेप घेतल्यासारखं आहे, देशाच्या सैन्यावर आक्षेप घेतल्यासारखं आहे, देशाच्या सैन्यांचं खच्चीकरण केल्यासारखं आहे. त्याच्यामुळे राजकीय मी समजू शकतो टीका टिप्पणी, पण हे ज्यावेळी आपण सिंदूरवर आक्षेप घेतो त्यावेळी ती न नरेंद्र मोदी साहेबांवर टीका नसते, ती देशाच्या सैन्यावर केलेली टीका असते. देशाच्या सैन्यानं काहीच केलं नाही अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार कोणी करू नये अशा टीकेतनं, असं माझं स्पष्ट मत आहे आणि हाच खऱ्या अर्थानं देशद्रोह आहे.
त्याच्या तो ती जी आत्महत्या केली तर सरकारच जबाबदार असं वडेट्टीवार म्हणतायत.
वडेट्टीवार काय म्हणतात याच्यापेक्षा असं पाऊल कोणी कुठच्याही समाजाच्या व्यक्तीनं उचलू नये ही शासन म्हणून आमची विनंती आहे. ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही ही महायुतीची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं असं कुठचंच टोकाचं पाऊल कुठच्याही समाजातल्या युवकानं उचलू नये ही आमची त्यांना विनंती आहे. धन्यवाद. हे घ्या.
हे कोणाचं सचिन तुझं आहे ना हे? हे कोणाचं आहे?
वर तुम्हाला सांगून देखील तुम्ही लक्ष देता. आता कदाचित तुमच्यावर तो दबाव असेल लक्ष देण्याचा, पण याच्यामध्ये काही तथ्य नाही. कोण बोलतात आता खरं तर तुम्ही याचा थोडा ॲनालिसिस केला पाहिजे की जे बोलतात त्यांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे का, त्या म्हणण्याला काय तर्क आहे का, त्यांनी लोकसभेला जे भाकीत केलं होतं ते खरं ठरलं का, विधानसभेला भाकीत केलं ते खरं ठरलं का, हम अभी उपराष्ट्रपती पद के चुनाव में जीतेंगे ही पण मुंबईतनं वल्गना झाली होती, ते जिंकले का, उलट चौतीस मतं फुटली, ती कोणाची फुटली ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आधी घेऊन सांगा. आणि ती सगळ्यात जास्त मतं जी फुटलेली आहेत ती महाराष्ट्रातली फुटलेली आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर बोला आणि त्याच्यावर लक्ष कोणाचं केंद्रित होऊ नये म्हणून असे काही गोष्टी काढल्या जातात.
ठाकरे.